धाटाव एम I D सीतील सुदर्शन मेडिकल कंपनीच्या सुधा सितारा योजनेअंतर्गत महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभहस्ते जागतिक महिला दिनानिमित्त एकशे दोन मुलींना शिष्यवृत्ती देण्यात आली. Raigad जिल्ह्यातील रोहा धाटाव एम I D सीतील नेहमीच सामाजिक कार्यात अग्रेसर असलेली सुदर्शन केमिकल कंपनीच्या सुधा सितारा योजनेअंतर्गत महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते गुणवत्तेवर आधारित आर्थिक दुर्बल घटकातील गरजू आणि होतकरू मुलींना दत्तक घेऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी प्रोत्साहन देण्यासाठी सुदर्शन कंपनीच्या सुदर्शन केमिकल कंपनीच्या सुधा सितारा योजनेअंतर्गत जागतिक महिला दिनानिमित्त एकशे दोन मुलींना शिष्यवृत्ती देण्यात आली. यावेळी गुणवत्ता यादीत प्रथम आलेली रिया राजेंद्र अंबुसकर, द्वितीय क्रमांक मिळवलेली अनुष्का सुधीर जांभेकर तर तृतीय क्रमांक मिळवलेली नसीम खान यांच्यासह यादव या अपंग मुलीने देखील चांगले स्थान मिळवले आहे. या चार मुलींना महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते शिष्यवृत्ती देण्यात येऊन पुढील कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात मकरंद टिल्लू मोटिवेशनल स्पीकर यांनी हास्य जीवनासाठी किती महत्त्वाचे आहे यावर मार्गदर्शन केले आणि हास्य प्रयोग करून कार्यक्रम यशस्वी केला. या कार्यक्रमाप्रसंगी महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्यासह सुदर्शन केमिकल कंपनीचे साईड हेड विवेक गर्ग, हास्ययोग तज्ज्ञ Makarand Tillu, C S R head Madhuri Sanas, सामाजिक कार्यकर्त्या निधी गर्ग आदींची उपस्थिती होती. यावेळी मंत्री आदिती तटकरे यांच्यासह Sudarshan chemical company side head Vivek Garg यांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि C S R head Madhuri Sanas यांनी प्रास्ताविक केले.
कार्यक्रम घेतलेला आहे. गेल्या वर्षी पण मी सुधा सिताराचा अर्थ सांगितलेला होता, पण ह्या वर्षी मुली खूप आहेत. मला पुन्हा एकदा तो एक सेकंदामध्ये रिपीट करावा असं वाटतो. सुधा म्हणजे सुदर्शन हॉलिस्टिक ॲस्पिरेशन, की ज्याच्या माध्यमातून आम्ही सगळे सामाजिक कामं करत असतो. सुधा हे आमचं ब्रँड नेम आहे की ज्याच्या माध्यमातून आम्ही पूर्ण जे काही समाजामध्ये सामाजिक उपक्रम करतो त्या माध्यमातून आम्ही करतो. आणि सितारा, सितारा म्हणजे उगवता तारा, की जो एक तारा असतो आणि जे सगळं पुढचं लाईफ घडवतो आणि चमकता स्टार आपण ज्याला म्हणतो तसा सितारा. म्हणून ह्या कार्यक्रमाला, ह्या स्कॉलरशिपच्या ह्यांना आम्ही सुधा सितारा असं संबोधतो, कारण आम्ही या मुलींना कधीही स्कॉलरशिप देणाऱ्या मुली म्हणून संबोधत नाही. आमच्या कंपनीमध्ये ज्यांनी ज्यांनी ह्या मुली दत्तक घेतल्या ते सगळेजण म्हणतात की आम्ही सुधा सितारा घेतलेला आहे, म्हणजे आम्ही एक सितारा अडॉप्ट केलाय की त्याला अजून चांगल्या पद्धतीने आम्ही शायनिंग करू शकतो. त्याच्यामुळं हा सुधा सितारा या कार्यक्रमाचं नाव आहे. पुढे जाऊन मला या कार्यक्रमाबद्दल थोडंसं सुधा सिताराच्या प्रोजेक्टबद्दल सांगावं वाटतं की दोन हजार एकोणीस साली आम्ही प्रायोगिक तत्वावरती हा कार्यक्रम सुरू केला. तर एक प्रायोगिक तत्व करत असताना आम्ही एम बी मोरे स्कूलमधून हा सुरू केला आणि ज्यावेळेस सुरू केला त्यावेळेस आम्ही अठ्ठावीस मुली दत्तक घेतल्या. त्या मुली दत्तक घेताना सुधा सितारा ज्यावेळेस आम्ही दत्तक घेतल्या त्यावेळेस त्या खूप स्क्रुटिनी करून त्यांचं इव्हॅल्युएशन करून घेतल्या जातात. एक तर त्यांचं मेरिट बघतो आपण, शैक्षणिक प्रगती कशी आहे.
कि उन्होंने इतना अच्छा इनिशिएटिव लिया जो near by area Roha and Mahad girls side को जो एजुकेशन टेंथ के बाद उनका कंटिन्यू नहीं हो पाता था किसी रीजन से, और हमारे एम्प्लॉयज़ जो इसमें पार्टिसिपेट कर रहे हैं, कंट्रीब्यूट कर रहे हैं, मैं उन सभी को बधाई देना चाहता हूँ। ऑल टीचर्स, ऑल चिल्ड्रन, मैं उनको कॉन्ग्रेचुलेट देता हूँ कि उन्होंने ये स्कॉलरशिप एक एग्ज़ाम दिया जिसको उन्होंने सक्सेसफुल पास किया और ये स्कॉलरशिप उन्होंने पाई। इसी के साथ मैं धन्यवाद देता हूँ मैं धन्यवाद देता हूँ अदिति ताई को उनकी प्रेजेंस के लिए यहाँ पर जो उन्होंने टाइम निकाला और हमको टाइम दिया।
करायला लावतोय का? डॉक्टर बनवण्याच्या नादात आपण मुलगी किंवा मुलगा गमावता कामा नये, ही हा दृष्टिकोन सुद्धा पालकांनी लक्षात घेतला पाहिजे. तर आणि तरच आपलं मुलीचं किंवा मुलाचं भवितव्य हे त्यानिमित्ताने राहू शकेल. कुठलंही करिअर हे तुमच्या मुला मुलीच्या मानसिक स्वास्थ्यापेक्षा मोठं नसतं. आयुष्य चांगल्या पद्धतीनं आनंदाने जगणं हा महत्त्वाचा भाग आहे. आपण किती कमवतो आणि दुसऱ्यापेक्षा किती मोठं होतो ही भावना ही त्याच्यामध्ये दुय्यम आहे. त्यामुळे हा विचार आपण अधिकाधिक मुलांमध्ये आणि मुलींमध्ये रुजवणं हा अत्यंत गरजेचा आहे आणि तो निश्चितपणाने आपल्या सर्वांच्या माध्यमातून आपण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी या निमित्ताने सुदर्शनची सी एस आर टीम आहे, त्यांचे सगळे आयोजक आहेत, मी या निमित्ताने आपल्याला एवढीच विनंती करीन की आपण पुढच्या कालावधीमध्ये मानसिक स्वास्थ्य, सायकोलॉजिकल स्ट्रेंथ या गोष्टीवर आपण अधिक भर दिला पाहिजे. आपल्या एस्टॅब्लिशमेंटमधले कर्मचारी पण असतील, इंटर्न्स पण असतील, त्याचबरोबर स्टुडंट्स असतील, यांच्यामध्ये अधिकाधिक हा प्रोग्राम राबवण्याचा आपल्या माध्यमातून प्रयत्न व्हावा अशीच मी या निमित्ताने विनंती करेन. मी नेहमी सुदर्शनच्या कार्यक्रमाला आले की मी अधिक माझ्या अपेक्षा त्या निमित्ताने व्यक्त करत असते. आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये पण काम करत असताना नेहमी म्हणत असतो की आमच्याकडनं अपेक्षा कधी ठेवल्या जातात, जेव्हा लोकांना माहिती असतं त्या अपेक्षा पूर्ण होणार. त्यामुळे आम्ही ज्या वेळेला तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो त्यावेळेला आम्हालाही खात्री असते की तुमच्याकडून ते होईल, म्हणूनच आम्ही त्या निमित्ताने ती व्यक्त करत असतो. तुम्ही या क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय काम करत आहात.
प्रतिनिधी Naresh Kushwaha, N T V news Marathi, Roha, Raigad.